नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. अ, नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तेवीस सप्टेंबर रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही महत्त्वपूर्ण जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यापैकी जे चार निर्णय आहेत त्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्य शासनाची काल दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. त्यापैकी पहिला निर्णय बघा, आश्वास आश्वासित प्रगती योजना आणि वरिष्ठ निवड श्रेणी. महाराष्ट्र राज्य शासन अंतर्गत जिल्हा त्याचबरोबर प्रादेशिक परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेच्या मार्फत चालवली जाणारी बालगृहे व निरीक्षण गृहे यामधील कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना त्याचबरोबर शिक्षकांना वरिष्ठ तसेच निवड श्रेणी लागू करण्यासंदर्भात सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शिक्षकांना चट्टोपाध्याय आयोगाने लागू करण्यात आलेली निवड श्रेणी व वरिष्ठ श्रेणी निर्णयाच्या अनुषंगाने सदर शिक्षकांना थकबाकी देण्याकरिता दोन कोटी एकाहत्तर लाख व प्रतिवर्षी अडुसष्ट लाख छप्पन हजार रुपये इतकी रक्कम खर्च कर करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. करदात्यांची हित लक्षात घेता जी एस टी अधिनियमामध्ये सुधारणा. स- सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये करदात्यांचे हित लक्षात घेऊन महाराष्ट्र वस्तू व सेवा कर दोन हजार चोवीस प्रारूपास सुधारणा देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये करदात्यांच्या अडचणी कमी व्हाव्या म्हणून सदरचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच केंद्रीय वस्तू व सेवा कर कायदा दोन हजार सतरा आणि राज्याचा वस्तू व सेवा कर कायदा दोन हजार सतरा यामध्ये एकसूत्रता आणण्याकरिता सदर सुधारणा करण्यात आलेली आहे. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरणातून ग्रामपंचायत अधिकारी हे पद ग्रामीण पातळीवर जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी या पदाचे अधिकारी कार्यरत असतात. या दोन्ही पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी या पदाची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये सातवा वेतन आयोगानुसार ग्रामसेवक एस एट, ग्रामविकास अधिकारी एस ट्वेल्व या पदाचे नाव आता ग्रामपंचायती अधिकारी असे करण्यात आले आहे. तसेच नव्याने ग्रामपंचायत अधिकारी पदाकरिता दहा वर्षांच्या सेवेनंतर सेवेचा पहिला लाभ विस्तार अधिकारी एस फोर्टीन तर वीस वर्षांच्या सेवेनंतर दुसरा लाभ सहाय्यक गटविकास अधिकारी एस फिफ्टीन तर तीस वर्षांच्या सेवेनंतर गटविकास अधिकारी एस ट्वेंटी असा लाभ मिळेल. जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांना वरिष्ठ निवड श्रेणी.
राज्य शासन सेवेतील जलसंपदा विभाग अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना वरिष्ठ निवड श्रेणी लागू करण्यासंदर्भात सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की ज्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तीन नंतर कायद्यानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली आहे, अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या हुद्दा व हुद्द्यानुसार वेतनश्रेणी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तीन पासून लागू करण्याचा व सदर अनुदेय थकबाकीची रक्कम अदा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आशा करतो की आपल्याला लक्षात आलंच असेल की जे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण निर्णय जे घेण्यात आलेले आहेत या तेवीस सप्टेंबरच्या बैठकीमध्ये, तर ते ह्या व्हिडिओतून आपण कव्हर केलेले आहेत. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.